नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रत्नाकर बँकेच्या अधिग्रहण प्रक्रियेत स्थानिक हित अबाधित ठेवावं, रावसाहेब पाटील यांची जनहिताची मागणी. सांगली, कोल्हापूर आणि बेळगाव परिसराच्या आर्थिक घडणीत ऐतिहासिक स्थान असलेल्या रत्नाकर बँक लिमिटेड म्हणजेच आर बी एल बँक या स्थानिक बँकेच्या दुबई स्थित एन बी डी कंपनीकडून अधिग्रहण प्रक्रियेमुळे जनतेत चिंता व्यक्त होते. या पार्श्वभूमीवर दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष आणि भाजपा जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी या विषयावर रत्नाकर बँकेचे managing director Shri R S Kumar तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र पाठवून जनहिताचा मुद्दा अधोरेखित केला आहे. रावसाहेब पाटील यांनी आपल्या निवेदनात नमूद केलं आहे की रत्नाकर बँकेची स्थापना ही सांगली, कोल्हापूर, बेळगाव या परिसरातील जैन समाजातील धुरीण, सर्वसामान्य व्यापारी आणि शेतकरी वर्गांच्या प्रयत्नातून झाली. या बँकेच्या जडणघडणीत आणि वाढीत या परिसरातील लोकांचा घाम, प्रामाणिकपणा आणि विश्वास गुंतलेला आहे. आज या बँकेत हजारो ग्राहक, लघु मध्यम व्यावसायिक, शेतकरी आणि सांगली, कोल्हापूर आणि बेळगाव परिसरातील सुमारे सातशे कर्मचारी, अधिकारी कार्यरत आहेत. यामध्ये जैन समाजाबरोबरच विविध समाज घटकातील कर्मचारी आणि ग्राहक यांचा समावेश आहे. या सर्वांनी मिळून रत्नाकर बँक आज ज्या उंचीवर पोहोचवली आहे ती घडवली आहे. म्हणूनच बँकेच्या नव्या अधिग्रहणानंतर या सर्व संबंधित घटकांचे पूर्वीचे हक्क, सेवा शर्ती, नोकरीतील स्थैर्य आणि स्थानिक आर्थिक हितसंबंध अबाधित ठेवावेत अशी त्यांची स्पष्ट मागणी त्यांनी स्पष्ट मागणी केली आहे. तसेच रत्नाकर बँक ज्या मातीतून जन्मली, ज्या समाजाने तिला बळ दिलं, त्या समाजाशी नव्या व्यवस्थापनानं कृतज्ञतेनं नातं जपावं आणि या परिसरातील व्यवसाय, शेती व सामान्य ग्राहक वर्गाला प्राधान्य द्यावं अशी जनहिताची अपेक्षा श्री पाटील यांनी व्यक्त केली आहे. यांनी शासन व बँक व्यवस्थापनाला या विषयाकडे सहानुभूतीपूर्वक आणि सकारात्मक दृष्टिकोनातून लक्ष देऊन आवश्यक ती कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.